या करारामुळे अगदी थोडकी उत्पादनं वगळता जवळपास बहुतांश उत्पादनांवरती शुल्क लागणार नाही आता.
बरोबर.
त्याच्यामध्ये भारतीय वस्त्र झाली, चामड्याच्या वस्तू झाल्या, रत्न, आभूषणं, खेळणी, सागरी उत्पादनं अशा क्षेत्रांना विशेष फायदा होईल का यामुळे?
नक्कीच होणार आहे. म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये भारताचं प्राबल्य आहे, याच्यामध्ये भारताची निर्मिती क्षमतासुद्धा चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे आणि आमचं एक्सपर्टीज असल्यामुळं या सगळ्याच क्षेत्रांना या कराराच्या माध्यमातून अतिशय चांगला फायदा होणार आहे. आणि एका मोठ्या महासत्तेशी एवढा मोठ्या प्रमाणात व्यापाराची संधी उपलब्ध होणं हे भारताला जगाच्या पातळीवर एक वेगळं स्थान देण्यासाठी सुद्धा महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
आपण सर जर क्षेत्रांचा क्षेत्रनिहाय विचार केला तर भारतामध्ये विविध राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची वस्त्र प्रावरणं तयार केली जातात आणि त्यामध्ये पारंपरिक वस्त्रांचा देखील खूप महत्त्वाचा वाटा असतो. चामड्याच्या वस्तू झाल्या, रत्न, आभूषणं या सगळ्या क्षेत्रनिहाय जर केलं, एक खेळण्यांबद्दल देखील होतं की हा खूप मोठा उद्योग आहे, चीनमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती होतो आणि जगभर त्याचं गाजावाजा असतो. आपल्याला ते क्षेत्र काबीज करता येऊ शकतं का यावरती विचार सारखा होतोय. सागरी उत्पादन आहेत, तर क्षेत्रनिहाय विचार करताना कसा याच्यावरती फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
गेल्या 10-11 वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भारताच्या क्षमता काय आहेत याचा पुरेपूर विचार केला आहे आणि कोणत्या क्षेत्रातल्या क्षमता विकसित करण्याची गरज आहे, कोणत्या क्षेत्राला बळ देण्याची गरज आहे, परदेशी विशेषतः चीनसारख्या देशावरचं आपलं जे अवलंबित्व आहे, मग ते फार्मा सेक्टर असेल, तुम्ही उल्लेख केलेला खेळण्याचं क्षेत्र असेल, अशा प्रत्येक क्षेत्राला पंतप्रधान एक स्ट्रॅटेजिकली गेल्या काही वर्षापासून सातत्यानं प्रयत्न करून डेव्हलप केलेला आहे आणि त्याचा फायदा आपल्याला आता या ब्रिटनबरोबर झालेल्या करारामुळे मिळणार आहे. खेळणीसारखं क्षेत्र गेले अनेक वर्ष आपल्यामध्ये ते कौशल्य आहे पण दुर्लक्षित होतं आणि पूर्ण भारतातल्या प्रत्येक बाजारामध्ये चायनाचं आक्रमण होतं. पंतप्रधानांनी ही बाब लक्षात घेऊन खेळणी उद्योगाला अतिशय चांगल्या पद्धतीने गेल्या 5 वर्षात प्रमोशन केलं, त्यांना वेगळ्या प्रकारच्या सुविधा दिल्या, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना आणल्या. त्यामुळे आज भारत खेळण्याच्या क्षेत्रामध्ये सुद्धा एक वेगळ्या प्रकारचं स्थान निर्माण करू शकला. फार्मास्युटिकल क्षेत्र जे आपलं कोर कॉम्पिटन्सी होती, पण APIमध्ये आपण चीनवर अवलंबून होतो, तर गेल्या 7-8 वर्षामध्ये पंतप्रधानांनी वेगवेगळी धोरणं राबवली, इन्सेंटिव्हाइज केलं आणि आपलं फार्मास्युटिकल क्षेत्र बळकट केलं. त्याचा फायदा आपल्याला या कराराच्या माध्यमातून होणार आहे. ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये जर आपण पहिल्यापासून त्याचे ऑटो अँसिलरी असेल किंवा ऑटोमोबाईलचे स्पेअर पार्ट असतील, यामध्ये भारताचं वैशिष्ट्य जगभर आपण त्यांचा पुरवठा करतो. तर ह्या क्षेत्रामध्ये एक मोठा क्रांतिकारी आपल्याला फायदा या करारामुळे होताना दिसणार आहे. त्यामुळे MSME क्षेत्रामध्ये जे काही उत्पादन होत आहेत, मग ते बरेच असे गोष्टी आहेत ज्या MSMEच्या माध्यमातून आपण करू शकतो. कृषी प्रक्रिया क्षेत्राला याचा फार मोठा फायदा होणार आहे. मी अगदी ग्रामीण क्षेत्रापासनं निमक शहरी भाग असेल किंवा शहरी भागातील सगळ्या स्तरावर या कराराचा एक अतिशय सकारात्मक परिणाम हा भारतासाठी होणार आहे. त्यामुळे खूप विचार करून खूप प्रयत्नाने भारतानं आपलं एक वर्चस्व ठेवून या करार करण्यामध्ये यश मिळवलं, एक फार मोठी लक्षणीय उपलब्धी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या धोरणाची आहे. असं.